36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जामठी येथील भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त ग्रामपंचायत सरपंच सौ शांताबाई युवराज पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. विकास सोसायटी येथील ध्वजारोहण सुरेंद्र उमराव सिंग पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. PMG जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा बोदवड तालुक्यातील एकमेव शाळेला मिळालेल्या अनुदानामधून शाळेचे झाडे लावून सुशोभीकरण करण्यात आले. येथील शाळेचे ध्वजारोहण संदीप विठ्ठल महाजन यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. महाजन माध्यमिक विद्यालय येथे विद्यालयाचे अध्यक्ष कैलासभाऊ सत्रे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सरस्वती मातेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. जामठी शाळेतील विद्यार्थिनींनी रांगोळी स्पर्धा, ज्ञान स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, खेळातील विविध कलागुणांमध्ये उत्तीर्ण होऊन पारितोषिक आणि प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. तसेच बक्षीसपत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय गीत गायन केले. आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने भारतीय संघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले संविधान बाबासाहेबांना वंदन करून आणि सर्वांनी उद्देशिकेचे वाचन केले. महाजन विद्यालयाचे मुख्याध्यापक KR. Patil sir राज्यस्तरीय गुणवंत मुख्याध्यापक पुरस्काराने सन्मानित गौरवण्यात आले. त्याबद्दल शाळेचे अध्यक्ष आणि मान्यवर यांच्या हातून शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थित मंचावर मान्यवर उपस्थित होते. मुख्याध्यापक KR. Patil sir, Koli sir, अध्यक्ष कैलास सत्रे, उपाध्यक्ष अंबादास भाऊ चौधरी, सचिन भगवान महाजन, मयूर सत्रे, सत्रे सर, कार्यकारी सभासद सरपंच शांताबाई पाटील, सदस्य उषाबाई पाटील, मधुबाला खिवसरा, छायाताई कोलते, दीपक पाटील, पोलीस पाटील, ग्रामसेवक गोविंद राठोड, तलाठी रत्नानी आप्पा, सुरेंद्रभाऊ पाटील, सतीश पाटील, माजी सरपंच धनसिंग पाटील खिवसरा, पत्रकार राजेंद्र शेळके, विकास पाटील, संदीप महाजन, विठ्ठल गुरव, जितेंद्र पारधी, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. शिक्षक वृंद, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, कर्मचारी, शिपाई. जामठी येथील शाळा, महाविद्यालय, ग्रामपंचायत, विकास सोसायटी येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला.
ग्रामपंचायत सदस्य, इतर संस्थांचे पदाधिकारी आणि गावातून या कार्यक्रमासाठी खास मंचावर उपस्थित असलेले प्रतिष्ठित नागरिक, विद्यालयातील माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी मित्रांनो, का रे खाली बस रे पोरा, शांतता. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपल्या विद्यालयामध्ये प्रजासत्ताक दिन आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतो आहोत. 26 जानेवारी हा दिवस संपूर्ण भारतभर आणि जगामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपले भारतीय लोक वस्त्या करून राहतात त्या त्या ठिकाणी आजचा दिवस मोठ्या उत्साहाने, आनंदाने प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. यावर्षी सुद्धा आपण आपल्या प्रजासत्ताक दिनाचा 75वा वर्धापन दिन साजरा करीत आहोत.
26 नोव्हेंबर 1949 रोजी आपल्या संविधान समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्यासोबत समितीमध्ये असलेल्या सर्व सदस्यांनी मोठ्या मत प्रयासाने अहोरात्र कष्ट उपसून आपलं भारताचं संविधान तयार केलं आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी या समितीने ते संविधान स्वीकारलं आणि त्याच्या 14 महिन्यांच्या नंतर 26 जानेवारी 1950 रोजी हे संविधान अंमलात आणलं गेलं, लागू केलं गेलं. तेव्हापासून 26 जानेवारी या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. यंदा प्रजासत्ताक दिनाला आपल्या सर्वांसाठी यंदाचा प्रजासत्ताक दिन हा अत्यंत महत्त्वाचा क्षण आहे, कारण प्रजासत्ताक दिनाचा हिरक महोत्सव, डायमंड जुबिली, संपूर्ण देशभर मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरा केला जातो आहे. आज दिल्ली येथे राजपथ या ठिकाणी आपल्या भारताचे सर्वोच्च नागरिक राष्ट्रपती त्या ठिकाणी ध्वजारोहण करतात आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या लष्करी शाखांच्या मार्फत ज्या परेड्स घेतल्या जातात, त्यामधून आपल्या भारताचं सामाजिक आणि सांस्कृतिक वारसा त्या ठिकाणी दर्शवला जातो. या दिवसाला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि शाळा महाविद्यालयांमधून सुद्धा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हा कार्यक्रम साजरा करण्यामागचा उद्देश म्हणजे भारतातील सर्व नागरिकांच्या मनामध्ये, तुम्हा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आपल्या संविधानाबद्दल, आपल्या राष्ट्राबद्दल अस्मिता निर्माण व्हावी, निष्ठा निर्माण व्हावी, यासाठी हा कार्यक्रम आपण मोठा उद्देश डोळ्यासमोर ठेवून साजरा करत असतो आणि आजचाही हा कार्यक्रम साजरा करण्यामागे आपला तोच उद्देश आहे. आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना, सर्व नागरिकांना मी आपल्या विद्यालयाच्या वतीनं, आपल्या एज्युकेशन सोसायटी जामठीच्या वतीनं सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझ्या दोन शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, बोदवड, जळगाव.